36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती जिल्ह्यात दर्यापूर तालुक्यातील खल्लार पोलीस स्टेशन हद्दीतील छोट्याशा नाचोना गावात मोठं हत्याकांड घडलंय. लहानशा कारणावरून गावातील आरोपी चंदन राधेश्याम गुजर, वयवर्ष 32, याने गावातीलच घराशेजारी राहणाऱ्या महिलाच्या अंगावर स्वतःच्या मालकीची फोर व्हीलर गाडी चढवल्यामुळे घटनेतील लोकांचा जागेवरच मृत्यू झालाय. या मृतांमध्ये सौ अनुसया शामराव आंभोरे, वयवर्ष 65, शामराव आंभोरे, वयवर्ष 70, अनारकली मोहन गुजर, वयवर्ष 62 या तिघांचा घटनास्थळावर मृत्यू झालाय. आरोपी हा अवैध दारू विक्रीचा व्यवसाय करतोय. आरोपीच्या घरातील कोंबडी शेजारील असणाऱ्या मृतकाच्या कुत्र्याने फस्त केल्यामुळे त्यावरून हा वाद निर्माण झालाय आणि त्याचाच राग मनात धरून आरोपीने चक्क मृतकांच्या अंगावर स्वतःची गाडी भरधाव वेगाने चढवली आहे. यामध्ये या लोकांचा मृत्यू झालाय. मध्यस्थी करणाऱ्या लोकांच्या अंगावर सुद्धा धारदार शस्त्राने वार करण्यात आले. यामध्ये तीन लोक हे गंभीर जखमी झालेत. यामध्ये दोन महिला आणि एक पुरुषाचा समावेश आहे. घटनेची गंभीरता पाहता जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून गावाला भेट दिली आहे. खल्लार पोलीस स्टेशनच्या ठाणेदार चंद्रकला मेसरे यांनी आपल्या ताफ्यासह घटनास्थळ गाठलंय आणि आरोपीचा शोध घेऊन आरोपीला अटक करण्यात आली आहे. जखमींना उपजिल्हा रुग्णालय दर्यापूर येथे भरती करण्यात आलंय. ही बातमी हाती येईपर्यंत घटनेचा तपास सुरू होता. आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे, अशी प्रतिक्रिया ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी बोलताना व्यक्त केली आहे. गावात सर्वत्र शोककळा आणि दहशत पसरली आहे. ही जिल्ह्यातील पहिलीच घटना आहे. कोंबडी आणि कुत्र्याच्या वादावरून हत्याकांड झाल्याने संपूर्ण जिल्हा हादरलाय.
खल्लार पोलीस स्टेशनमध्ये अमरावती जिल्ह्यात एक सर्वात मोठी दुर्दैवी घटना घडलेली आहे. दुर्दैवी घटनेमध्ये तीन लोकांचा गाडीने चिरडून मृत्यू झालेला. अशाच घटनास्थळावर नाचोना गाव आहे, जे खल्लार पोलीस स्टेशनमध्ये च्या हद्दीत येते आणि दर्यापूर जवळ आहे. याच अनुषंगाने या गावातील बरेचसे नागरिक आहेत की एका नागरिक दारू विक्रेत्याच्या नागरिकाने एक तीन लोकांना चिरडले आणि काही लोक त्यामध्ये जखमी झाले. याच विषयावर ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्यासोबत आमच्या चर्चा झाल्या. ठाणेदार चंद्रकला मिश्र यांच्यासोबत आमच्या चर्चा झाल्या. खरी पार्श्वभूमी या घटनेची काय आहे, आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. गावातील बरेच दिवसापासून या लोकांवर यांचा वादविवाद सुरू होता असं ठाणेदार यांनी सांगितले. परंतु खरं घटनेमध्ये इतकी मोठी दुर्दैवी घटनेचं कारण काय हे अद्याप स्पष्ट होऊ शकलं नाही. तर त्या या आरोपीला अटक करण्यात आली. सध्या आरोपी पोलिसांच्या कस्टडीत असल्याचे आम्हाला माहिती पडले.
उनकी खुद की मिनी वैन जो है तीन विक्टिम्स के ऊपर में चला दिया, जिस वजह से उनका डेथ हो गया है. तो क्योंकि ये आरोपी ने जानबूझ के किया है, हमने उसी हिसाब से 302 दाखिल किए हैं आरोपी के खिलाफ में. एंड आरोपी का शोध लिया गया है, जिससे फाइनली अभी आरोपी को ट्रेस कर चुके हैं. आरोपी को ताबे में लेके फिर आगे का जो अरेस्ट वगैरह है उसका कार्रवाई भी करेंगे एंड तपास भी उसी हिसाब से बारीकी से करने का हमारा प्लान है।
सर, चर्चा ऐसी चालू है कि जो आरोपी है वो अवैध देशी दारू का धंधा करता है।
हम इस चीज़ को वेरीफाई करेंगे एंड ये भी चीज़ मुझे बोला गया था कि शायद आरोपी का प्रीवियस रिकॉर्ड वगैरह भी है, पुलिस रिकॉर्ड वगैरह। अगर ऐसा है तो आरोपी का फिर रिकॉर्ड देख के फिर उसी हिसाब से उनके ऊपर में प्रतिबंधक तौर पे जो भी कार्रवाई कर सकते हैं उसका भी हम प्लान करेंगे।
सर, आरोपी के जो मरने वाले मृतक लोग हैं, ये कौन से जाति से लॉगिन करते हैं, कौन से?
आरोपी और विक्टिम दोनों भी शेड्यूल कास्ट समाज के हैं, दलित समाज के हैं, ऐसा पता चला है, बट फिर भी एक बार दोबारा से मैं वेरीफाई करूँगा।
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.